शिवशासकी से हितेंद्र कुमार चले पहलवार हितेंद्र कहा गया चलेगा हितेंद्र हितेंद्र कुमार चलिए पहलवान आ गया आ गया आ गया हितेंद्र कुमार हम भी को नहीं

पाहुण्याच्या स्वागतासाठी हल्ली वाजवायची भगत विरुद्ध हितेंद्र कुमार हरियाणा दोन हजार किलोमीटर वरून आलेला आहे आणि किराण भगत उपमहार केसरी हरियार कदा याच भागामध्ये खऱ्या अर्थानं किरण भगतची ची झाली मूळचा सातारा जिल्ह्यातला मानखटा असली तरी कर्मभूमी खऱ्या अर्थानं पनवेल किरण ची कुस्तीला सुरुवात झालेली कुस्ती चालू झालेली आणि पंचाने दोन्ही पैलवानला समज दिलेली समोर बघा समोरचे ते सहकारी आहेत बघा त्यांनी खाली आहे एक अतिशय कुस्ती लागली उंचीला कमी किरण बघा आशेचा किरण आहे आणि हितेंद्र कुमार सहा फूट उंचीचा हे बा आतमध्ये पंच तेवढे थांबतील असं कमिटीने सूचना केलेली आहे प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही हा कुस्ती चालू झालेली लक्षावर लक्ष लागलेलं ला आहे लक्ष्यावर लक्ष असेल तर कुठली गोष्ट साध्य आणि सिद्ध होत असते तटीची कुस्ती या मैदानाच खास आकर्षण असणारी कुस्ती कुस्तीला सुरुवात झालेली आहे दत्तात्रय हनुमंत चव्हाण एक मिनिट एक मिनिट सर दत्तात्रे हनुमंत चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून मी केचे सोलापूर माझ्या कॉमेंट्री साठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेला आहे आणि माझ्या आवाजाचं त्यांनी कौतुक केलेलं आहे मेरा आवाज मेरी पहिचा आहे माझा आवाज हीच माझी ओळख आहे आवाज ही निसर्गाने दिलेली देणगी असते कुस्तीला सुरुवात झालेली इतर खेळ इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची यात फरक आहे कुस्तीची कॉमेंटरी वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टाइम लागतं त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं हे पटवावं लागतं नंतर प्रेक्षकांपुढे पटवावं लागतं काय अंगलोट आलं पटवावं लागतं बोलणारे काब्दही शस्त्र आहे प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावं लागतो काना मात्र वेलांटी उकार कुस्तीची इतमत माहिती असावी लागते शबाय शबाय दोन्ही तुल्यबळ पैलवान आहेत काटे की टक्कर चालू झालेली आहे आताच माग जावा अनेकांना बीपी शुगर आहे हा सोप नाही पैलवान म्हणजे काय सस स त्या रक्ताला उकळी फोडणारा आईन तारोण्यात मस्तीचा खुराखो साधू संतावणी रोज रोज लालवातीच्या गामाने चिकल करणाऱ्या त्या वीरांना शिवरांना पैलवान म्हणतात पहिलावान म्हणजे पैलवान डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे पण पैलवानला सांगावं लागत नाही मी पहिल आहे कारण पैलवानकडे बघितलं की लक्षात येत हा पैलवान आहे कारण पैलवान कड सौंदर्य असतंय मर्दुमकी सौंदर्य दहा वर्ष गासावं लागतात तपस्वी जीवन जगाव तवा हे साध्य आणि शक्य होत पोटी कोण जन्माली सांगता येत नाही ज्या त्या मातेच्या पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तुत्वन मुलं जन्माला येतात काळ्या पाहिजे त्या किरणने कब्जा घेतला एक आग एक वाग अशी गोष्टी चालू आहे मैदान खचाखच खचगत आहे आज मान्य श्री परेशी ठाकूर साहेबांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून मयुरी शेठ यांच्या प्रयत्नातून आज हे मैदान साकार झालेला आहे आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते ज्या जा खेळाच्या माध्यमातून जोपासली जाते असा कुस्ती खेळ फार मोठी परंपरा हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला आहे आपल्या बाप दादा आजोबा पंजोबाने वाढून दिलेली घालून दिलेली ही परंपरा आहे कुस्ती हा ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास या आज भारतीय जनता युवा मोर्चा कानोटा आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन आयोजित एक आंतरराष्ट्रीय कीर्तीच मैदान संपन्न होत आहे कुस्ती झाली झाले गर्दनखेस झाले बात्यातले बाण बाहेर काढा आणि हुकमेडा

रामोशाचा पोरगा इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला हॅलो सर आताची जितेंद्र कुमार हरियाणा हे बा किरण बघत विजय झाला पण हे कौतुक हे हरिव